नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर काही महाराष्ट्रामध्ये लोक असतील, संपूर्ण इंडियामध्ये लोक आहेत, तर काही लोकांना सोनं खरेदी करायचं आहे, काही लोकांना सौंदर्यासाठी दररोज वापरासाठी खरेदी करतात, काही लोक गुंतवणूक करण्यासाठी एक गुंतवणूक सेफ गुंतवणूक म्हणून सोने खरेदीकडे वळत असतात. तर तुम्हाला सोने खरेदी केल्यानंतर कोणते फायदे होणार आहेत, कोणते तोटे होणार आहेत याची थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळं आपला व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर सोने खरेदी करण्याचे फायदे कोणते आहेत हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर फायदा असा आहे की दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजे आपण जास्त काळ तर आपण सोने खरेदी करून ठेवलं तर त्याला चांगला परतावा आपल्याला भेटू शकतो. आपण आता पाठीमागच्या दोन ते तीन वर्षामध्ये पाहिला, दोन हजार तीसमध्ये नाही दोन हजार सॉरी दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल, तर दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ साठ ते पासष्ट हजार हा सोन्याचा दहा ग्रॅम सोन्याचा भाव होता. नंतर तो दोन हजार चोवीसमध्ये तो साठ ते सत्तरपर्यंत पंच्याहत्तर हजारपर्यंत दर भेटला. नंतर तो आता पाहायला गेलं तर दोन हजार पंचवीस आता एक होऊन प महिना झालं आणि आता आपण सध्याला दर पाहत गेला तर जवळजवळ ऐंशी ते चौऱ्याऐंशी हजार दहा ग्रॅम सोन्याचे आपल्याला भाव भेटत आहे. तर मित्रांनो, दोन ते तीन वर्षात आपण पन्नास हजारचं आपण दहा ग्रॅम पाठीमागच्या दोन तीन वर्षाच्या पाठीमागं सोने खरेदी करून ठेवलं असतं तर आपल्याला जवळजवळ चाळीस टक्के आपल्याला डबल परतावा भेटला असता. हे आहे सोने खरेदी करण्याचा हा महत्त्वाचा फायदा. तर दुसरं तुम्हाला दुसरा फायदा झाला तर विक्री, विक्रीचं जे मार्केट आहे, मार्केट तुम्हाला आपण कधी पण अड अडचण आली लगेच आपल्याला असं अचानक आपल्याला डेली लाईफमध्ये कधी पण कितीही वेळा अडचणी येऊ शकतात, हे आपण आत्तापर्यंत सांगू शकत नाही. त्यामुळे विक्री करण्याचं जे साधन आहे ते आपल्या गावामध्ये सुद्धा असू शकतो. तुम्ही साध्या दुकानदारालाच तुम्ही विक्री करण्यास गेला तर तो खरेदी करून सोने आपल्याला तुम्हाला पैसे जे आर्थिक अडचण असते ते भागवण्यास आपले विक्री कौशल्य सोपं होतं आणि विक्री करायला सुद्धा सोपी पद्धत आहे. तर आता दुसरं पाहायला गेलं तर आपण शेअर मार्केटमध्ये शेअर खरेदी केले ते यायला आपल्याला दोन ते तीन दिवस लागतात, पण या सोन्याची विक्री ही जलद गतीने होते आणि त्याचा परतावासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतो. हा झाला दुसरा फायदा. तर दुसऱ्या आपण वेगवेगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, व्याजाने पैसे दिले बाहेर, नंतर दुसऱ्या एखाद्या हे गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, लँड इन्व्हेस्टमेंट केली, ती विक्री व्हायला आपल्याला एक अधिक काळ लागतो. पण सोने आपण खरेदी करून ठेवल्यानंतर विक्री आपल्याला एका तासात एका मिनिटात सुद्धा त्याची विक्री होते, काही सेकंदामध्ये सुद्धा त्याची विक्री होते. विक्री करण्याची त्याची सोपी पद्धत असते आपल्याला. तर दुसरं सांगायला गेलं तर जसं ज्याची गुंतवणूक केलं आपण सोन्यामध्ये तर त्याची एक सुरक्षा असते. आपण गेले दोन ते तीन वर्षामध्ये पाहत गेलो तर त्याचं सोन्याची किंमतही वाढतच जाते. आता आपण कधीच त्याची किंमत खाली आलेली नाही, त्यामुळे त्याचं एक सुरक्षेच्या महत्त्वाने इन्व्हेस्टेड गुंतवणूक खूप महत्त्वाचे आणि त्याचा दर आता दोन ते तीन वर्ष वर्ष पण खूप दिवसापासून त्याचे दर वाढतच चाललेत. त्यामुळे एक सेफ सुरक्षा म्हणून त्याचा दर चांगल्या प्रकारे आपण ग्रो करू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर दागिन्याची किंमत आणि आपल्याला दररोजचा दागिन्याची जी किंमत भेटते त्यामुळे सुद्धा ज्यावेळी आपण कमी सुरुवातीला पन्नास हजारचं खरेदी केली, नंतर त्याला साठ सत्तर ऐंशी हजारपर्यंत आपल्याला त्याचा परतावासुद्धा चांगला प्रकारे मिळत असतो. आणि जो आपण सोने खरेदी केले असते, आपण दररोज डेली उपयोगामध्ये, लग्न समारंभामध्ये, डेली दररोजच्या उपयोगामध्ये सोने आपण वापरू शकतो त्याला, त्यामुळे सुद्धा सेफ गुंतवणूक म्हणून आपण सोन्याकडे पाहू शकतो. तर तुम्हाला पाहायला गेलं तर त्याचे तोटे कोणकोणते आहेत हे आपण थोडक्यामध्ये बघूया. तर सोने खरेदी केल्यानंतर, सोन्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्याज येत नाही. त्यामुळं आता एखाद्या शेअर मार्केटमध्ये खरेदी आपण शेअर्स खरेदी केले तर शेअरचं आपल्याला पर्सेंटेज आपल्याला भेटतं. नंतर एखादा आपल्याला वेगळे पैसे गुंतवून तुम्हाला बँकेत ठेवले तर त्याचं व्याज भेटतं. नंतर तुम्ही कोणत्या तरी एका व्यक्तीला पैसे व्याजाने दिले त्याचे व्याज आपल्याला भेटते. पण सोने खरेदी केल्यानंतर सोन्याची किंमत वाढू शकते, पण सोन्याचं व्याज आपल्याला भेटू शकत नाही. तर दुसरं पाहायला गेलं तर सोने खरेदी केल्यानंतर तुम्ही शंभर दो शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम सोने खरेदी केले तर त्याला ठेवणं सुरक्षा असते. सुरक्षा ही खूप महत्त्वाची असते. सुरक्षा असले तरच आपण सोनं खरेदी करावं. नंतर आपण ते सोने खरेदी केले ते बँकेमध्ये आपण एक स्वतः लॉकर घेतला, लॉकर घेतलं त्याचं रेंटसुद्धा खूप हायली असतात. त्यामुळं सोने खरेदी करताना सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची घेणं, काळजी घेणं हे महत्त्वाचं असतं. तर दुसरं पाहायला गेलं तर जे सोने असतं, सोने खरेदी केल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये भरपूर सोने जे इन्व्हेस्ट म्हणून ज्या लोक इन सोन्याकडे पाहतात, तर तुम्ही खरेदी केल्यानंतर सोन्याच्या खरेदी मार्केटवर सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कारण काय की सोने खरेदी विक्रीमध्ये दररोज हजार पाचशेच्या दराने खाली चढ उतार होत असतो. तर तुम्ही इन्व्हे इन्व्हेस्टर असलात सोन्याच्या खरेदीमध्ये तर तुम्हाला सोन्याच्या दरामध्ये तुम्हाला दररोजच्या चढ उतारामध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर तुम्हाला चांगले सोन्याचे दर मागले तर तुम्हाला त्यावेळेस विक्री करणं आणि दर झाल्यानंतर तुम्हाला खरेदी करणं, जे गुंतवणूक करतात गुंतवणूकदार म्हणून सोन्याकडे पाहत असतात अशा लोकांनी लक्ष ठेवणं गरजेचं असतं. तर दुसरं पाहायला गेलं तर याची एक प्रक्रिया असते. प्रक्रिया काय असते, तुम्ही सोने खरेदी केल्यानंतर त्याला वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स लागतात. जी एस टी लागतो, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स लागतात, नंतर जे डिझाईन केलेलं असतं सोनं त्या त्याचासुद्धा आपल्याला पैसे चार्ज करावे लागतात. तर हे झाले, त्यामुळं याचे पैसेसुद्धा तुम्हाला वेगळे चार्ज द्यावे लागतात. तर तुम्हाला सोने खरेदी करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, तर अनेक मार्केटमध्ये वेगवेगळे डुप्लिकेट सोनं सुद्धा मार्केटमध्ये आलेलं आहे. त्यामुळं अधिकृत जे ज्या महाराष्ट्र सरकारनं भारत सरकारनं परवानगी दिली अशा लोकांकडनं सोनं खरेदी करणं हे महत्त्वाचं ठरेल. कारण काय की आपण ज्यावेळेस विक्री करायला गेलो त्याच माणसाकडं आपण हक्काने तिथं जाऊ शकतो आणि त्याची विक्रीसुद्धा करू शकतो. त्यामुळं जे अधिकृतपणे महाराष्ट्र सरकारच्या अधीनाने सगळं सर्व डॉक्युमेंट त्याच्याकडे आहेत त्या व्यक्तीकडेच आपण सोने खरेदी करणं हे महत्त्वाचं ठरेल. तर दुसरं तुम्हा तुम्हाला सांगायला गेलं म्हटलं तर खरेदी केल्यानंतर त्याचा परतावा किती येतो हे सुद्धा पाहावं गर पाहणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला सोने खरेदी करताना जे हॉलमार्किंग आहे, हॉलमार्किंग म्हणजे काय, सोने किती पर्सेंटेज आहे याची नाईन वन सिक्स जे आता भारत सरकारने रूल घालून दिलेत तर नाईन वन सिक्सचा शिक्का आहे का, हॉलमार्किंग आहे का हे पाहून घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. ज्यामध्ये मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सोने लोक विक्री करत असतात आणि नंतर जो ग्राहक खरेदी करतो नंतर त्याला डुप्लिकेट सोनं त्यांना भेटल्यानंतर त्याला पश्चाताप होतो. त्यामुळे सोने खरेदी करताना हॉलमार्किंग आहे का हे सुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. तर हे हॉलमार्किंग हे एक भारत सरकारनं घालून दिलेलं नाईन वन सिक्स एक आठ आहे आणि तो हॉलमार्किंगचा शिक्का आपल्या सोन्यावरती आहे का हे पाहून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.